जड झालेले आई बाप एक हृदयस्पर्शी कथा नेहमीप्रमाणे साडेपाचला ला ऑफिस सुटल्यावर परतीची पाच वेचालची बोरवली फास्ट लोकल पकडून मी घरी निघालो ट्रेनमध्ये असताना माझ्या मित्राचा राजेशचा मला फोन आला म्हणाला मला थोडी शॉपिंग करायची आहे तू माललाडला उतरल्यावर थोडं थांब मी आलोच मी हो थांबतो म्हटलं मालाड स्टेशनच्या बाहेर अगदी समोरच यम यम मिठाईवाल्याचं दुकान आहे उजवीकडे पान पोई आहे आणि बाजूलाच पार्किंग साठी आडवी लोखंडी अँगल लावलेले आहे त्यावर चढून मी रमेशची वाट बघत बसलो एक सत्तर पंच्याहत्तर वयाचे गृहस्थ डोळ्यावर जाड भिंगांचा चष्मा थोडे मळकटलेले सदरा धोतर नेसलेले माझ्याजवळ आले मी त्या लोखंडी अँगलवर तीन चार फुटांच्या उंचीवर बसलेलो असल्याने त्यांनी माझे गुडघे धरले आणि म्हणाले ए बाबा एक वडापाव घेऊन दिलास तर बरं होईल ते आजोबा नेहमीच्या भिकाऱ्यांमधले वाटत नव्हते किंवा ते रोज भीक मागत असतील असंही त्यांना बघून वाटत नव्हतं अचानक एक वयोवृद्ध माणसाने पाय धरल्यावर मला एकदम अवघडल्यासारखं झालं मी त्यांचे हात धरून ताबडतोब अँगोलवरून खाली उडी घेतली आणि खिशातून पैसे काढत म्हटलं आजोबा तुम्हाला भूक लागली हे घ्या पन्नास रुपये तिथून घ्या तुम्हाला हवे ते म्हणाले नको बाबा नको पैसे नको एक वडापाव घेऊन दे मी म्हटलं मी तेच मी घेऊन येतो यम ये मधून मी, मी लगेच दोन वडापाव आणून आजोबांना दिले ते जमिनीवर बसून खाऊ लागले मला म्हटले वर नको बसू पडशील इथं बस माझ्या बाजूला सोबत बसलं की मलाही जातील दोन गास मी आदराने बसलो आणि त्यांची विचारपूस करायला सुरुवात केली कुठून आलात कुठे जायचं कोणाला शोधताय वगैरे वगैरे मी हिंगोलीवरून आलोय तिथेच एका खेडे गावात राहतो बायकोसोबत तुझ्या एवढा आमचा एक खुलता एक मुलगा इथे मुंबई मुंबईत मोठ्या कंपनीत इंजिनियर आहे दोन वर्षापूर्वीच त्याने प्रेमविवाह केला आहे त्याची बायको शिकलेली नवे विचारांची आहे तिला सासू सासरे म्हणजे आम्ही गावटी वाटतो तिला आमच्यासोबत राहणं आवडत नाही त्यामुळे मुलगा इथेच वेगळा राहतो गेल्या दोन वर्षापासून परवा त्याचा माझ्या या मोबाईलवर फोन आला होता मनाला अमेरिकेत नोकरी मिळाली आहे बायकोला घेऊन दहा वर्षासाठी जात आहे इथं मुंबईत असताना येत होता गावी आम्हा म्हातारा म्हातारेला सहा महिन्यातून एकदा भेटायला मात्र आता इतक्या लांब परदेशात जाण्याआधी एकदा भेटून म्हटलं तर वेळ नाही आता परवा लगेच विमानानं निघायचं असं म्हणाला पुढचे दहा वर्ष जपतोय की मरतोय कोण जाणे म्हणून म्हटलं आपणच भेटून यावं मुंबईला जावं काल संध्याकाळपासून मी या मुंबई वि विमानतळ शोधतोय पण इथं माललाडमध्ये विमानतळ नाही असं म्हणतात इथली लोक मी म्हणालो बरोबर म्हणतात लोक इथं माललाडला नाही सांताक्रुजला आहे एअरपोर्ट आजोबांनी लगेच खिशातून एक कागद काढला आणि म्हणाले परवा जेव्हा मुलाचा फोन आला होता तेव्हा त्याने हाच पत्ता दिला होता मला विमानतळाचा हा मोबाईल पण खराब झालाय वाटतं फोनच नाही येत कालपासून माझ्या मुलां मुलाचा त्याला सांगितलं होतं मी मुंबईत येतोय तुला भेटायला म्हणून आता माझ्या हाताच हातात त्याचा मोबाईल आणि एका हातात तो कागद होता आधी मोबाईलची घटना दाबून पाहिली मोबाईल व्यवस्थित चालू होता नेटवर्कही फुल होतं मी विचारलं तुम्ही नाही का लावून बघितला मुलाला फोन मला फोन लावता येत नाही उचलता येतो फक्त ते म्हणाले मी रिसीव जा, मध्ये जाऊन शेवटी परवा आलेला कॉलवर डायल केलं समोरून फोट कर फोन कट कर करण्यात आला मग मी तो कागद उलगडून पाहिला त्या कागदावर पत्ता होता छत्रपती शिवाजी विमानतळ यम यम होटेल समोर माललाड पश्चिम मुंबई मी समजून गेलो होतो त्या मुलाने आपल्या आई वडिलांना टाळण्यासाठी खोटा पत्ता दिला होता आणि आता तो त्याचा फोनही हो घेत नव्हता मला कळून चुकलं होतं की ज्या विमान विमानात आता त्यांचा मुलगा स्वार झाला होता ते परत कधीच त्यांच्या दिशेने येणार नव्हतं तेवढ्यात माझा मित्र तिथे पोचला त्याला मी म्हटलं दोन मिनटं थांब फक्त राजेश आणि मी आजोबांकडे पाहत विचारात पडलो मला कळत नव्हतं मुलाकडून होणारी त्याची ही तारणा त्यांना खरंच कळत नव्हती की त्यांना कळत असून ती स्वीकारायची नव्हती कदाचित आपला पोटचा मुलगा आपल्यासोबत असा वागू शकतो यावर त्यांचा विश्वास बसत नसेल आजोबांना मी म्हणालो आजोबा येव्हा ना तुमचा मुलगा मुलाचं विमान सुटलं असेल तुमची आणि त्याची भेट होईल असं मला वाटत नाही तुम्ही जसे आलात तसे परत जागावे आजी तुमची वाट बघत असतील घरी एका क्षणात त्यांचे डोळे भरून आले अश्रू भरले डोळ्यातून ते माझ्याकडे पाहत होते तिकिटासाठी पैसे देऊन मी त्यांच्या हातावर हात ठेवले आणि विचारलं मगापासून मी तुमच्या हातात तो डब्बा पाहतोय काय आहे त्या डब्यामध्ये ते म्हणाले मुलाच्या आवडीचे बेसनचे लाडू आहेत त्याच्या आईने बनवून पाठवले त्याच्यासाठी आता मात्र एका धारदार सुर्याने काळजात वार करावा आणि अंतकरण रक्तामंबळ व्हावं अशी माझी अवस्था झाली मी निश्द तसाच त्यांच्याकडे बघत बसत राहिलो तेवढ्यात मित्राचा आवाज आला चल रे चल नाही आणि मी भानावर आलो त्या गर्दीतून मित्राच्या मागे चालत राहिलो घोरी आल्यानंतर रात्री उशिरापणे झोप लागत नव्हती राहून राहून एकच प्रश्न पडत होता आपल्याकडे एका वडापावासाठी भीक मागणारा भुकीने हातबल झालेला तो माणूस आपल्या मुलासाठी आणलेल्या त्या लाडवांच्या डब्यातला एक लाडू खाऊ शकत नव्हता का इतकं प्रेम शब्दाकन प्रशांत प्रभाकर कांबळे